तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मी पुन्हा व्लॉगिंगला सुरुवात करत आहे आणि हा व्लॉग येण्यासाठी नेहमीप्रमाणे उशीर झाला आहे. मला व्लॉगिंगचा हा आपला प्रवास पुन्हा सुरू करायच्या आधी माझे जुने व्लॉग अपलोड करूनच ह्या प्रवासाची सुरुवात करायची आहे. त्यामधीलच हे काही हिमाचलमधले माझे व्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर या व्लॉगबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर मी हिमाचलमध्ये एका ट्रेकसाठी गेलो होतो. हिमाचलमध्ये ट्रेकिंगला जाताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल तुम्हाला या व्लॉगमधून माहिती मिळणार आहे. सो हा प्रवास एकदा लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही शिमलामध्ये असाल आणि जेवणासाठी पर्याय शोधत असाल तर गुप्ताजीज भोजनालय हा एक उत्तम पर्याय आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही रूमवर गेलो, थोडीफार रेस्ट केली आणि त्यानंतर पावसाने तुफान बॅटिंग केली. थोड्या वेळाने पाऊस थांबला आणि आम्ही खाद्यभ्रमंतीसाठी रूमच्या बाहेर पडलो. शिमलामध्ये माझे काही फेवरेट ठिकाणं झाली आहे, जसे की कृष्णा बेकरीचे कुकरेज, त्यानंतर त्रिशूल बेकर्समधील व्हेज पफ आणि पेस्ट्री. आणि मला यावेळेस त्रिशूल बेकरीपेक्षा कृष्णा बेकरीची पेस्ट्री जास्त आवडली. या खाद्यभटकंतीनंतर आम्ही मॉल रोडवरती आलो आणि मॉल रोडवरती खरंच अप्रतिम दृश्य पाहायला मिळत होते. तर आत्ता सध्या मी आहे शिमलामधील मॉल रोड येथे आणि आत्ता तुम्ही माझ्या मागे वेदर बघताय, काय भन्नाट वेदर झालं आहे. ॲक्च्युली आम्ही संध्याकाळी साधारणपणे जेवल्यानंतर 3-3:30 वाजता रूमवरती गेलो, खूप कंटाळलो होतो. सो पहिल्यांदा रेस्ट केली आणि त्यानंतर आता फिरण्यासाठी बाहेर पडलो. पाऊस इतका भयान चालू झाला झोपल्यानंतर साधारणपणे आम्ही 6 वाजता 6 वाजता मी उठलो आणि त्यानंतर रूमच्या बाहेर बघितलं, भयानक पाऊस असा सुरू होता. आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही त्यानंतर रूमच्या बाहेर पडतोय की नाही आज. ॲक्च्युली हा वेदर थोडासा खरंच अनप्रेडिक्टेबल आहे. तर 9:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही रूमवर चाललो आहे, रेस्ट करतो. उद्या सकाळी पहाटे 4:30 वाजता आम्हाला निघायचं आहे आमच्या पुढच्या प्रवासाला, या ट्रेकच्या बेस कॅम्पच्या दिशेने, जे काफनूमध्ये. आणि येस, पुढचे अपडेट्स मी तुम्हाला देतच राहीन. तर आता आम्ही निघालो बेस कॅम्पला. शिमलामधून साधारणपणे सकाळी 6:45 वाजता शिमलामधून निघालो आणि आता आमचा आजचा पहिला स्टे असणार आहे बेस कॅम्पचा, तो असणार आहे काफनूच्या इथे. काफनूच्या दिशेने आता आम्ही निघालो. काफनू हे साधारणपणे इथून 6.5 तास दाखवते, म्हणजे 203 किलोमीटर आहे. 6.5 तास घाट सेक्शन असल्यामुळे 6.5 तास आहे. आणि मागे आत्ता एका ठिकाणी आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलो आहे. इथे तुम्हाला सुंदर असा व्ह्यू बघायला मिळेल. काय नजारे येतात आता. ॲक्च्युली मान्सून एंड होत आलेला आहे इकडे आणि थोडासा असा आपलं ऊन आणि पावसाचा खेळ जो म्हणतो त्या टाईपचा चालू आहे. रात्री भयान पाऊस पडला आणि त्यानंतर आता हे सकाळी इतके सुंदर दृश्य आम्हाला पाहायला मिळतात. शिमला ते काफनू हा प्रवास किन्नौर व्हॅलीच्या कुशीमधून जाणारा आहे. इथे डोळे, मन आणि आत्मा या तिन्हींसाठी एक सोनेरी अनुभव आहे. शिमल्यामधून बाहेर पडताच शहराची गडबड हळूहळू मागे पडते आणि डोंगर रांगांची शांत थंड हवा स्वागत करते. किन्नौरमध्ये प्रवेश केल्यानंतर निसर्गाचं रूप अधिक रौद्र पण तितकंच मोहक बनतं. उंचच उंच पर्वत आणि मध्येच दिसणारी सफरचंदाची बागायत. किन्नौर व्हॅलीमधून जाणारा हा रस्ता म्हणजेच हिंदुस्तान तिबेट हायवे. पुढे निगुलसारीच्या इथे आम्ही पोहोचल्यावर एक मोठी लँडस्लाईड झाली होती, त्यामुळे आम्हाला या रस्त्यावरून पुढचा प्रवास करणे थोडं कठीण झालं.
यहाँ से फिर पैदल उतरेंगे दूसरी साइड से गाड़ी में।
ऐसा करो तो फिर। अच्छा,
पैदल भी नहीं जा सकते यहाँ से, नहीं जाने दे रहे पुलिस वाले, रिस्की है।
हाँ, तो पहले मतलब तुम बोल रहे हो कि
वो ऊपर वो जो है वहाँ से चल के दूसरे साइड उतरना है।
भैया पीछे से।
और
वो लाइन में जाके नहीं, यहाँ ऊपर तक तो हम छोड़ देंगे, पर जहाँ से वो पैदल ट्रैक है वो करना पड़ेगा पैदल है।
पैदल जाना पड़ेगा ऊपर तक. हाँ, कितना है वो? और वो उतरने वाला ही है.
हाँ, वो तो कर लेंगे.
वो तो हो जाएगा और 2-3 किलोमीटर होगा जितना
हाँ, इतना ही है, ज़्यादा नहीं.
उतरने ही वाला है.
चलो बैठो भैया, बस बोलना क्या है.
बाकी
ड्रायव्हर दादांनी एक अल्टरनेट रोड सांगितला होता, तर त्या रोडने त्यांनी आम्हाला वरच्या शिखरापर्यंत नेऊन सोडले. तिथून आम्हाला डोंगरावरती खाली उतरून पुढची गाडी घेण्यास येणार होती. सो आम्ही पुढे आमच्या दुसऱ्या गाडीच्या दिशेने निघालो. ही व्हॅली अतिशय सुंदर व्हॅलींपैकी एक होती, परंतु आमचा प्रवास हा तितकाच अवघड होता. मी माझ्या आयुष्यातील सगळ्यात खतरनाक अशा प्रवासावरती होतो. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस बुरान घाटीचा ट्रेक केला त्यावेळेसुद्धा मला इतकी भीती वाटली नव्हती, पण यावेळेस खरंच अक्षरशः आमची सगळ्यांची वाट लागली होती. याहून भयानक म्हणजे जितका डेंजरस तो रोड होता त्याहून डेंजर ती पाऊलवाट होती की जी आम्हाला खाली रोडपर्यंत नेणार होती. तिथं तर मी अजिबात शूट करू शकलो नाही आणि पुढे कसंबसं आम्ही सर्व आमच्या पिकअप पॉईंटच्या इथे पोहोचलो.
हाच एक एक्सपिरियन्स बाकी होता.
भाई घाण एक्सपिरियन्स आहे.
बराच वेळ वाट बघितल्यानंतर आम्हाला गाडी पिक करण्यासाठी आली. ज्याप्रमाणे गेम खेळताना गेमची डिफिकल्टी लेवल हळूहळू वाढत जाते, तशी आमच्या या ट्रेकची डिफिकल्टी लेवल हळूहळू वाढत होती. मी ज्या प्रवासाला आधी घाबरलो होतो तो पाऊल वाटेच्या स्वरूपात आणखीन थोडासा कठीण झाला. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली, तो त्याहून अधिक कठीण होता आणि पुढचा प्रवास कसा असेल या विचारातच मी भयान घाबरलो होतो, कारण की एकही गोष्ट ठरवल्याप्रमाणे सुरू नव्हती. आमचा हा प्रवास एका पर्यायी कच्च्या रस्त्याने सुरू होता. आधीच हा रस्ता एकतर खूप खराब आणि त्यामध्ये पावसामुळे चिखल झाला होता. सो आणखीनच या डिफिकल्टी लेवलमध्ये वाढ झालेली होती.
हा रस्ता फक्त एका गाडीला जाण्यासाठी बनलेला होता. एका बाजूला उंच डोंगर आणि एका बाजूला खोल दरी असा हा आमचा प्रवास सुरू होता. आणि जर समोरून दुसरी गाडी आली तर त्या ड्रायव्हर काकांना करावी लागणारी कसरत मी शब्दांमध्ये अजिबात सांगू शकत नाही.
राइट को ही रखो, है जगह है, राइट में जगह है,
या गाडीने आम्ही वांगतूपर्यंतचा प्रवास केला. वांगतूपासून आम्हाला मिनी बसने पुढे काफनूपर्यंतचा प्रवास करायचा होता.
सीधा कर लो, कर लो।
पुढे काफनूच्या अलीकडे 8 किलोमीटर असताना आमच्यासमोर एक दरड कोसळली. आम्ही तिथे खूप घाबरलो की हा प्रवास करायचा का नाही. आम्ही आमच्या ट्रेक लीडरला सुद्धा विचारले की हा प्रवास करण्यासारखा असेल तर आम्ही पुढे जाऊयात, नाहीतर पुन्हा आम्हाला वांगतूमध्ये सोडा जेणेकरून आम्ही सेफ राहू. थोड्या वेळात ती दरड कोसळायची थांबली. जास्त नुकसान न झाल्यामुळे ट्रेक लीडरने आम्हाला काफनूच्या दिशेने नेण्याचा निर्णय घेतला. तो स्पॉट आम्ही लवकर क्रॉस करून पुढे आलो. तिथून आम्हाला चौथ्या गाडीने काफनूपर्यंत नेण्यात आले. आणि फायनली हा 6.5 तासाचा प्रवास जो मला शिमलामधून दाखवत होता तो 16 तासाच्या प्रतीक्षेनंतर काफनूमध्ये जाऊन संपला.
सो आत्ता आम्ही आहे काफनूमधल्या बेस कॅम्पमध्ये. काल रात्री साधारणपणे 11 वाजता आम्ही इथे पोहोचलो. कालचा प्रवास खूप भयानक होता, तुम्हाला मी दाखवतोच आहे. काल आम्ही शिमलामधून निघालो. ॲक्च्युली हा 6 ते 7 तासाचा प्रवास होता शिमला टू काफनू, परंतु येताना दोन लँडस्लाईड झाल्या होत्या मोठ्या, त्यामुळे आम्हाला रस्ता फिरवून फिरवून यावं लागलं. ऑलरेडी काल आम्हाला एक ट्रेक करावा लागला छोटासा, म्हणजे डिसेंड करावं लागलं ते अर्धा पाऊण तासाचं, आणि त्यानंतर आम्हाला गाडी भेटली नाही. सो आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवतोच आहे की कालचा कसा प्रवास होता, कालचा प्रवास कसा होता. सकाळपासून भयान पाऊस पडतोय आणि पाऊस साधारणपणे काल इतका नव्हता, परंतु सकाळी 9 वाजल्यापासून ज्या पावसाला सुरुवात झाली त्या अजून पडतोय. आता साधारणपणे वाजलेले आहेत 9:45 आणि आजचं वेदर पण थोडं खराब आहे. ॲक्च्युली हा पोस्ट मान्सून ट्रेक आहे आमचा. मी इथल्या गव्हर्नमेंटच्या ऑथराईज ट्रेकिंग ग्रुप जे असतात त्यांच्या थ्रू आम्ही हा बुक केलेला आहे आणि त्यांच्यानुसार हा पोस्ट मान्सूनचा पिरियड आहे, म्हणजे मान्सून संपून जातो ऑगस्ट मिडपर्यंत आणि नंतर हा ट्रेक चालू होतो. भयान पाऊस सुरू आहे. आज तारीख आहे 31 ऑगस्ट आणि म्हणजे ॲक्च्युअल ट्रेक पुढे चालू होईल. सो तुम्ही बघताय तरी आत्ता थोडा पाऊस कमी झाला आहे, मगासपासून भयान पाऊस होता. सो हे आहे आमची आजची कॅम्प साईट.
बेस कॅम्प काफनू हे आमच्या कॅम्प साईटचा मागील बाजू आहे. भाबा नदी आहे आणि या भाबा नदीवरतीच हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे मोठा. जे हे काफनू आहे ते फेमस आहे भाबा रिव्हरवरती असलेल्या हायड्रो इलेक्ट्रिक प्लांटसाठी. आणि तसेच दुसरी गोष्ट म्हणजे काफनू हे समुद्रसपाटीपासून साधारणपणे 2400 मीटरपेक्षाही अधिक उंचीवरती आहे. सो इथून पुढे आमचा ट्रेक असेल आणि तो साधारणपणे 4000 किंवा 4500 मीटरपर्यंत जाऊन पोहोचेल, म्हणजे 4500 मीटरपर्यंत आम्ही जाण्याची शक्यता आहे. सो असा हा ट्रेक आहे आणि पुढचे अपडेट मी तुम्हाला ट्रेकमध्ये हळूहळू देतच राहील. तुम्ही या निसर्गाचा आस्वाद घ्या, मी तुम्हाला आणखीन अपडेट देत राहीन. तर तेच एन्जॉय करूयात हा व्लॉग आपण.